नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आजची कविता आहे कवठेमहांकाळ येथील कवी दंगलकार नितीन चंदनशिवे यांची. कवितेचं शीर्षक आहे प्रयोगशाळा. असंख्य गर्भाशयातून येतायत कोवळ्या जीवांचे आवाज आणि न्याय मागतायत माझ्या अंगणात जिवंत राहण्यासाठी. मी बजावतो त्या भुंग्यांना आणि सांगतो या कळ्यांवर प्रेम करायला. वाळलेल्या बाभळीच्या फांदीवर पाखरांच्या चोचीतून चिवचिवतायत शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मी सांगतो त्या बुजगावण्यांना या पाखरांवरही प्रेम करायला. जाती अन धर्माचे मोर्चे लाखोंच्या संख्येनं जेव्हा निघतात आणि माझ्या घराजवळ येतात तेव्हा त्यांच्या हातातल्या रंगीबेरंगी चिंध्यांना मी आग लावून टाकतो आणि शिकवतो फक्त त्या तिरंग्यावर प्रेम करायला. हजारो प्रेमवीरांच्या वाट्याला आलेले नकार, त्या नकारांचे तुटलेले गुलाबी पतंग कोसळतात माझ्याच घराच्या छतावर. मी सांगतो त्या तरुणाईला मांजात फसलेल्या फडफडणाऱ्या कबुतरांवर प्रेम करायला. पहाटेच्या वेळी एक कुत्रं भयानक रडतं. घर हादरून जातं माझं बॉम्बस्फोटाच्या आणि बंदुकीच्या गोळ्यांनी. तेव्हा अंगणात उभा असतो कसाब ओंजळ पुढं करून खाली मान घातलेला. त्याच वेळी मशिदीत रहीम चाचा गात असतो नमाज. मग मी देतो कसाबच्या ओंजळीत थोडासा पैगंबर आणि थोडा तुकाराम आणि शिकवतो त्याला माणसावर माणसासारखं प्रेम करायला. ते बिचारं दुःख त्याला कुणीच थारा देत नाही. ते बिचारं दुःख त्याला कुणीच थारा देत नाही. अखेर ते जगाचे उंबरे झिजवून हक्कानं माझ्याच घरी येतं आणि चुलीवर तापलेल्या तव्यात स्वतःला भाजून घेतं. मी शिकवतो त्या सुखाच्या भाकरीला या दुःखावरही प्रेम करायला. माझं घर आता नुसतं घर राहिलं नाही. माझं घर आता नुसतं घर राहिलं नाही, ते रक्तात सांडलेल्या माणुसकीवर प्रेम करणारी एक पिढी घडवणारी प्रयोगशाळा झालंय. रक्तात सांडलेल्या माणुसकीवर प्रेम करणारी एक पिढी घडवणारी प्रयोगशाळा झालंय. कवितेचं शीर्षक होतं प्रयोगशाळा. कवी दंगलकार नितीन चंदनशिवे, कवठेमहांकाळ. ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच नव्या कवितेसह. तोपर्यंत नमस्कार.